नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आता आम्ही आलो आहे ज्योतिबाच्या दर्शनासाठी आलेलो आहे इकडे आणि आता वाजलेले आहेत 7:50 झालेले आहेत. मी आलेलो आहे ज्योतिबाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आज तारीख आहे 17 तारीख आहे, 17 नोव्हेंबर. आणि आपले मागचे तर व्हिडिओज होतेच, तेच आपण कव्हर करतोय, कारण मोठा एकच व्हिडिओ होईल ना, तर त्यामुळे आपण छोटे छोटे पार्ट करतोय. आता आपण आलो आहे ज्योतिबाच्या दर्शनासाठी. तर मित्रांनो, आज आपण गेलो होतो सकाळी पहिल्यांदा गेलो होतो बालूमामाच्या दर्शनासाठी गेलो होतो, नंतर गेलो होतो कनेरी मठावरती गेलो होतो आणि नंतर गेलो होतो महालक्ष्मी मंदिर आणि आत्ता आलो इथे ज्योतिबाच्या दर्शनासाठी आलो आहे आपण मित्रांनो. सुंदर असं मित्रांनो मंदिर आहे ज्योतिबा मंदिर. आता तुम्हाला क्लिअर दिसतंय की नाही काय माहीत नाही, पण एक नंबर आहे मित्रांनो मंदिर, ज्योतिबाचं मंदिरसुद्धा. तर हे मित्रांनो लास्ट मंदिर आहे ज्योतिबाचं. नंतर आता आपण इथून जाऊन नाश्ता वगैरे करू, जास्त नाही जेवणच करू, जेवण करून मग नंतर घरी निघू.
कॅमेरा बंद करू आता थोडा वेळ.
लावित होतं तिथनं उचलला आणि माझ्या लावायला लागलं. होय. तर बघ, मी त्याच्या लावल्या ना तर माझ्या लावायला लागलं.
बाटली उचलली हो काय बाटली?
ही अशी मंदिरं पहिल्या परत बांधलेली आहेत की बरेच गर्भगृह आहेत.
कुठे टाकली?
तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे चांगल्या प्रकारे. मी आतमध्ये नंतर कॅमेरा नाही यूज केला, कारण मग ते कोण कॅमेरा यूज करत नव्हतं ना, तर मग मला पण बरोबर वाटलं नाही. नंतर मग कॅमेरा यूज नाही केला, पण दर्शन खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. माणसावर लक्ष ठेवा.
काय तुम्ही फिरवीत नाही, पाचवीला सगळी आलेले ते आता
तर मित्रांनो, झालेलं आहे आपलं दर्शन वगैरे खूप चांगल्या प्रकारे. आणि मंदिराचे ते बाहेर वगैरे हे सर्व प्रसादीचं वगैरे दुकान आहे. बाकी आपलं हे लास्ट होतं ज्योतिबाचं दर्शन, ते पण झालेलं आहे.
चकुलीला खेळ पोरग्या फिरून आणलं पण खेळणं नाही घेतलं.
तर मित्रांनो, झालेलं आहे आपलं हे ज्योतिबाचं हे लास्ट दर्शन झालेलं आहे. तर बाकी तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. बाकी भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
7 जण बरोबर आहे इकडे.